News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
प्रेमदया मिनिस्ट्री मोशी चर्चच्या वतीनं तसेच पिंपरी चिंचवड शहरातील विविध चर्चच्या वतीनं, शाळेच्या वतीनं मोठ्या इ- उत्साहात प्रभू येशूचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. प्रेमदया मिनिस्ट्रीचे पास्टर प्रेम साकी तसेच सिस्टर सुनीता साकी यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी येथील आचार्य आत्रे सभागृहामध्ये प्रेमदया मिनिस्ट्रीच्या वतीनं प्रभू येशूंच्या जन्मोत्सव नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी अकरा वाजता स्तुती आराधना तसेच प्रभूचा जन्म कशासाठी झाला हे प्रमुख मार्गदर्शन पास्टर प्रेम यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी बायबलचं वाचन करण्यात आले व विविध कार्यक्रम, लहान मुलांचे व मोठ्या मुलांचे डान्स व प्रभूच्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. प्रेमदया मिनिस्ट्रीच्या सर्व सभासद व ब्रदर सिस्टर हे मोठ्या उत्साहात या सणाचा आनंद लुटत होते. तसेच या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते राजन नायर हे या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या संख्येनं या ठिकाणी ख्रिस्ती बांधव उपस्थित होते. यामध्ये विविध मुलांचा डान्सचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच दिनांक चोवीस रोजी प्रेमदया मिनिस्ट्रीच्या वतीनं पास्टर प्रेम यांच्या मार्गदर्शनाखाली निगडी येथील स्नेहा फाउंडेशन शाळेमध्ये सणाचा केक कापून उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सँटा यानं मुलांना खाऊ व त्यांच्यासोबत डान्स केला. प्रेमदया मिनिस्ट्रीच्या वतीनं दरवर्षी विविध उपक्रम घेण्यात येत असतात. वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात असतात. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रित येऊन प्रभू येशूचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरे करत असतात. यावेळी मोठ्या उत्साहात प्रभू येशूचा जन्मदिवस सोहळा नाताळ सण साजरा करण्यात आला. मोठ्या उत्साहात नाचत गाऊन व नवीन ऊर्जा घेऊन या ठिकाणी नागरिकांनी आनंद उत्सव प्रभू येशूंच्या जन्मदिनी साजरा केला. यावेळी कार्यक्रमाला the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तसेच Anti Corruption Crime Control Force महाराष्ट्राचे व News Maharashtra K नाईनचे मुख्य संपादक डॉक्टर रामदास ताटे हेही कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रेम दया मिनिस्ट्रीच्या नाताळचा सण साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रेम दान मिनिस्ट्रीचे माऊली brother, Sadan brother, Shahara brother, Amol brother, Aman Soni, Lalita sister, Krishna sister, Kajal या सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व सर्व चर्चच्या मेंबरनं कॉलर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. तसेच प्रभू येशूंचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वांनी याचा आनंद घेतला व आनंदानं नाचून गाऊन प्रभू येशूचा जन्मदिवस साजरा केला. News Maharashtra K nine प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
उत्साह साजरा करत आहे.
और हमने यहाँ पर आकर जो आनंद और उत्साह बनाया है,
परंतु ह्या मागे बरेचसे लोक कष्ट घेत आहेत.
लेकिन इस काम के पीछे कई लोग कष्ट मेहनत लेते हैं
अ, त्यामध्ये अ, कौतुक करण्यासारख्या गोष्टी आहेत.
और सचमुच उनमें से मैं तारीफ करना चाहता हूँ।
अ, जे काय आपल्या संडे स्कूल टीचर आहेत,
और जो अपने संडे स्कूल टीचर्स हैं,
अ, आपण त्यांच्यासाठी टाळी वाजवूया.
उनके लिए हम ताली बजाएंगे।
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.